जिल्ह्यातील सर्व शाळा तंबाखूमुक्त व्हाव्यात यासाठी आरोग्य व शिक्षण विभागाने व्यापक जनजागृती मोहीम राबवावी. शाळा कॉलेजजवळ तंबाखूजन्य पदार्थ विक्री करणाऱ्यांविरुद्ध कारवाईमध्ये सातत्य ठेवावं, अशा सूचना निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील यांनी आज दिल्या. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमांतर्गत जिल्हास्तरीय समिती समन्वय समितीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात झाली. बैठकीत जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, जिल्हा माता बालसंगोपन अधिकारी डॉक्टर विवेक पाटील, पोलीस निरीक्षक अरविंद बोडके, विलिंग्डन कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर भास्कर ताम्हणकर, सहाय्यक आयुक्त अन्न मसारे, जिल्हा सल्लागार डॉक्टर मुजाहिद आलासकर आदी उपस्थित होते. निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील म्हणाल्या, तंबाखूच्या दुष्परिणामाबाबत शाळा कॉलेज स्तरावर व्यापक जनजागृती करावी. शालेय परिसरात व सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करणाऱ्यांवर कारवाई करावी. कोटपा कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीकरिता तालुकास्तरीय समन्वय व संनियंत्रण समितीची स्थापना सर्व तालुक्यांमध्ये करावी, अशा सूचना निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील यांनी बैठकीत दिल्या. तंबाखूमुक्तीसाठी समुपदेशन केंद्रांची स्थापना करण्यात आली आहे. तंबाखू सेवनाने व्यसन सोडण्यासाठी 1800 11 23 56 या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा, असं बैठकीत सांगण्यात आलं. दरम्यान राष्ट्रीय वातावरणातील बदल आणि मानवी आरोग्य कार्यक्रमांतर्गत जिल्हास्तरीय टास्क फोर्स समितीच्या सभेत कामकाजाचा आढावा यावेळी घेण्यात आला.
लेखनी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.